नमस्कार, मी सुनील. आपण पाहतात Awaaz India Marathi. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. आज कोपरगावमध्ये गृहमंत्री अमित शाह देशातील पहिला सहकारी साखर कारखान्याच्या वतीने कॉम्प्रेस बायोगॅस प्रकल्पाचे उद्घाटन करणार आहेत. त्यानिमित्ताने अमित शाह शिर्डीत दाखल झाले आहेत. काल गृहमंत्री अमित शाह सोबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची चर्चा झाल्याची माहिती मिळत आहे. राज्यातील पावसाची स्थिती आणि अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीबाबत अमित शाह यांनी आढावा घेतला. तसेच पुढील आठवड्यात होणाऱ्या नवी मुंबई विमानतळ लोकार्पण, मेट्रो 3 आणि इतर विकास कामांच्या प्रकल्पाच्या संदर्भात चर्चा झाल्याची माहिती मिळत आहे. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या निर्णयावरून ओबीसी समाजात निर्माण झालेला संभ्रम दूर करण्यात आला असून बनावट प्रमाणपत्रे देणाऱ्या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल आणि त्यांना जबाबदार धरले जाईल, असे स्पष्ट आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्याची माहिती महसूल मंत्री व ओबीसी मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. तसेच राज्यातील पूरपरिस्थिती लक्षात घेता 10 ऑक्टोबर रोजी होणारा मोर्चा मागे घेण्याची विनंतीही करण्यात आली आहे. मुख्यमंत्र्यांनी बोलावलेल्या ओबीसी समाजाच्या नेत्याच्या बैठकीत छगन भुजबळांनी आक्रमक भूमिका घेतली. विधी आणि न्याय विभागाची परवानगी न घेता हैदराबाद गॅजेट संदर्भात शासन निर्णय कसा काढला याबाबत त्यांनी प्रश्न विचारला. तसेच ओबीसी समाजासाठी असलेल्या महाज्योतीसाठी सरकारी निधी कधी उपलब्ध होणार असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला होता. मराठा आरक्षणाच्या हैदराबाद गॅजेटवरून अनेक ओबीसी नेत्यांनी नाराजी व्यक्त केली होती. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांनी ओबीसी समाजाच्या नेत्यांची बैठक बोलावली होती. या बैठकीत हैदराबाद गॅजेट रद्द करण्याची मागणी ओबीसी नेत्यांनी केली आहे. रायगडच्या पालकमंत्रीपदाचा वाद अद्यापही कायम असून मंत्री भरत गोगावले आणि राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे यांच्यात सातत्याने वाद पाहायला मिळतो. रायगड जिल्ह्यात एकीकडे Shiv Sena आणि राष्ट्रवादीमध्ये राजकीय तणाव वाढला असताना दुसरीकडे मंत्री भरत गोगावले आणि मंत्री आदिती तटकरे पुन्हा एकदा एकाच मंचावर दिसून आले. अलिबागमध्ये शनिवारी शासनाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या रायगड जिल्हा रोजगार मेळाव्यात या दोन्ही मंत्र्यांनी हजेरी लावली होती. यावेळी प्रशासकीय यंत्रणा जितकी सक्षम तितक्या गतिमान सेवांचा लाभ लोकांना अधिक मिळतो असे मंत्री आदित्य तटकरे यांनी म्हटले आहे. गौतमी पाटील पुण्यातील एका अपघातामुळे चर्चेत आली आहे. या अपघात प्रकरणी गौतमी पाटीलला सिंहगड रोड पोलिसांनी पत्र दिलं होतं. या पत्रात तिला तिचे म्हणणे मांडण्यासाठी सिंहगड पोलीस ठाण्यात येण्याचं सांगण्यात आलं होतं. हे पत्र गौतमी पाटीलने स्वीकारलं होतं अशी माहिती समोर आली आहे. परंतु गेले 4 दिवस गौतमी पाटीलचा पोलिसांशी संपर्क होऊ शकला नाही. त्यामुळे गौतमी पाटील नेमकी कुठे गेली असा प्रश्न आता निर्माण होत आहे.
केंद्र सरकारने फास्टॅग बंधनकारक केल्यामुळे टोलनाक्यावरून प्रवास करताना वाहनांच्या लागणाऱ्या रांगा आता कमी झाल्याचं पाहायला मिळत आहे. सरकारने फास्टॅग न वापरणाऱ्या वाहनधारकाकडून टोलच्या रकमेच्या दुप्पट आकारणी सुरू केली आहे. मात्र आता UPIने पेमेंट केल्यास दुप्पट टोल द्यावा लागणार नाही. तांत्रिक व्यवहार वाढवणे आणि UPI पेमेंटला प्रमोट करण्यासाठी सरकारने हे पाऊल उचललं आहे. भारतीय संघ या महिन्यात ऑस्ट्रेलिया दौऱ्यावर जाणार आहे. त्यासाठी BCCIने संघाची घोषणा केली असून शुभम गिल कर्णधार असणार आहे. हा दौरा 19 ऑक्टोबर ते 8 नोव्हेंबर दरम्यान पार पडणार आहे. यात भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात 3 एकदिवसीय आणि 5 T20 सामने खेळले जातील. आता शुभम गिल कसोटीसोबतच वन डे संघाचे नेतृत्व करणार आहे. म्हणजेच रोहित शर्मा फक्त फलंदाज म्हणून संघात सामील होणार आहे. तर जसप्रीत बुमराला या दौऱ्यात वन डे मालिकेतून विश्रांती देण्यात आली आहे. ज्या भूमीत मी कामाला सुरुवात केली त्या कोल्हापूर भूमीत माझा सत्कार होतोय, याचा मला खूप आनंद असल्याचं वक्तव्य ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांनी केलं आहे. नेत्यांची व्यासपीठावर लढाई चालू होती, ती खतरनाक होती. इकडे असं बोलत असतील तर तिकडे कसं बोलत असतील, यांची भाषणे ऐकून वाटतं हेच माझ्यापेक्षा चांगले विनोदी कलाकार आहेत. उदय सामंत असं विनोदी भाषण करतात हे पहिल्यांदाच ऐकलं, असं अशोक सराफ यांनी म्हटलं आहे. माझी कला कोल्हापूरकरांनी वाढवली हे मी कायम आठवणीत ठेवीन. माझ्याच लोकांनी माझ्याच घरात केलेला हा सत्कार महत्त्वाचा आहे. तुम्ही जर मला डोक्यावर घेतलं नसतं तर मी कुठेतरी पडदा ओढत बसलो असतो. कोल्हापूरसारखी प्रेमळ माणसं कुठेच पाहिली नाहीत. आजही मला वाटतं की महिन्यातील 8 दिवस कोल्हापुरात येऊन राहावं. माझी कला कोल्हापूरकरांनी वाढवली हे मी कायम आठवणीत ठेवीन, असं सराफ म्हणाले. या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.